सेवानिवृत्तीबाबत सेवानिवृत्तीधारकांचे पेन्शन, ग्रॅज्युएटीसह सर्व लाभ तातडीने मिळवून देऊन सहकार्य होण्याबाबत श्री महादेव लक्ष्मण शिंदे, राहणार शिक्षक कॉलनी, परांडा रोड, बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर तसेच गट शिक्षणाधिकारी साहेब बार्शी, जिल्हा सोलापूर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात श्री शिंदे असे म्हणाले की, मी आपल्या जिल्हा परिषद शिक्षण विभागाअंतर्गत विविध पदावरती तब्बल 36 वर्षे सेवा बजावली. माझ्या सेवेचा अखेर कोरफळे, तालुका बार्शी या ठिकाणी केंद्र प्रमुख या पदावर दिनांक 30 नोव्हेंबर 2023 रोजी झाला. मी शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्ती असून माझ्या कुटुंबातील म्हणजे माझा मुलगा, मुलगी हेही दिव्यांग असून निवृत्ती दिनांकापासून आज तब्बल 70 दिवसाहून जास्त कालावधी लोटला. वरील संदर्भान्वये विषयांकित बाबत सतत लेखी व तोंडी माझ्या सेवानिवृत्तीनंतर माझ्या हक्काचे व अधिकाराचे पेन्शन, ग्रॅज्युएटीसह सर्व लाभ तातडीने मिळण्याकामी पाठपुरावा करीत असून या कामी लागणारे सर्व कागदपत्र विहित नमुन्यातील अर्जासमवेत संबंधित अधिकारी विभाग यांच्याकडे दाखल सुपूर्द केले असून माझ्या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक कानाडोळा किंवा दिरंगाई करीत असल्याचे मला जाणीव व खात्री होत आहे. सध्या सेवेत नसल्याने मला अन्य कोणत्याही मोबदला किंवा उत्पन्नाचे साधन नाही. त्यामुळे दरम्यानच्या कालावधीमध्ये कुटुंब चालविण्याकरिता नातेवाईक व खाजगी व्यक्ती यांच्याकडून तसेच सेवेत असताना घर बांधकामासाठी बँकेकडून लोन उचलले असल्याने त्यांच्यासह इतर नातेवाईक व खाजगी व्यक्तीकडून घेतलेल्या रकमेपोटी सतत तगादा विचारपूस होत असल्याने व माझ्या विषयांकित बाबींसाठी कार्यालयाकडून टाळाटाळ दिरंगाई होत असल्याने अतिशय कठीण मानसिक आर्थिक ताणतणाव यामधून सध्या वाटचाल होत असून सदरील विषयांकित हक्काच्या मागणीबाबत शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजीपर्यंत माझे पेन्शन, ग्रॅज्युएटीसह सर्व लाभ मिळवून देत मज दिव्यांग कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियास मदत करावी. या कामी संदर्भ 4 अन्वये अंतिम नोटीस दिली असता यावरही कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्याने सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजीपासून संपूर्ण दिव्यांग कुटुंबियांसमवेत सदर आमरण उपोषण किंवा आंदोलनापासून होणाऱ्या सर्व परिणामास आपण व्यक्तिशः सर्वस्वी जबाबदार राहाल याची कृपया नोंद घ्यावी, असे महादेव लक्ष्मण शिंदे यांनी निवेदनात म्हटले आहे.
महादेव लक्ष्मण शिंदे.
कशामुळे उपोषण बसले तुम्ही काय?
माझ्या मागणीमुळे अशी आहे, मी 30/11/2023ला प्राथमिक शिक्षण विभागातून केंद्रप्रमुख या पदावर सेवानिवृत्त झालो आहे. माझं सर्व कुटुंब दिव्यांग आहे, परंतु आज अखेर जिल्हा परिषद प्रशासनानं कोणतीही दखल न घेता अद्याप मला पेन्शन मंजूर केलेलं नाही. गेले 3 महिने झालं माझं कुटुंब पूर्ण रस्त्यावर आहे
आणि आम्ही आज सगळी माणसं उपाशी मरत आहोत. पण मुख्य कार्यकारी अधिकारी कुठले प्रशासन कुठली दखल न घेता आमच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आम्ही इथं शेवट जीव जाईपर्यंत, जोपर्यंत माझं पेन्शनचं सगळं लाभ मला मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून अजिबात हलणार नाही. शासन आज 3 महिने झालं कुठलीही दखल त्यांनी घेतलेली नाही, कारण आम्ही कार्यालयाला इतके वारंवार प्रयत्न केले, परंतु प्रत्येक अधिकारी कर्मचारी उद्या बघू उद्या बघू असं म्हणत पूर्ण कुटुंब आज रस्त्यावर आले आमचं, तरी पण प्रशासनानं कोणीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळं आम्ही जर 2 दिवसात काही निर्णय नाही झाला तर आम्ही याच ठिकाणी विष घेऊन आत्महत्या करणार आहोत. हा आमचा शेवटचा निर्णय ठरलेला आहे.
नमस्कार, मी कामिनी शिंदे, बार्शी. आम्ही सगळी घरात उपाशी, एक टायमाला खाताव, एक टायमाला तसं झोपताव. मुलगा आमचा पुण्याला शिकाय आहे, मुलगी घरात आजारी आहे. इकडं बार्शीला आलं तर सरांना चालता येत नाही. त्यांचं बघायचं का मुलीचं बघायचं का आमचं बघायचं? तर आमची आमची पेन्शन मंजूर करावी ना, आमचं काय आहे ते द्यावं, रिकाम आम्हाला करावं.
नाहीतर आम्ही इथं जीव देणार आहे.
आम्ही इथून जीव देणार आहोत, न अन्न न पाणी घेत.